नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana पत्रात स्वागत. पांगरा ते कंधार हा लिंक रोडचे काम चालू असून संबंधित गुत्तेदार हे मनमानीपणे काम करत आहेत. पांगरा फाट्याजवळ मयूर नळदकर यांची मालकीची शेतजमीन असून या जमिनीवरील मुरुम गुत्तेदाराने मागितला होता, परंतु नळदकर यांनी मुरुम देण्यास नकार दिल्याने संबंधित गुत्तेदाराने त्यांच्या शेतासमोरील रस्ता खोल खणला असून नळदकर यांच्या जमीन 20 फूट उंचीवर गेली असल्याने या शेतामध्ये ये जा करण्यासाठी रस्ताच राहिला नाही. गुत्तेदाराने जाणून बुजून रस्ता खोल खणला असून या कामाची चौकशी करून संबंधित गुत्तेदार व अधिकारी यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी मयूर नळदकर यांनी केली आहे.
मी मयूर विजयकुमार नळदकर, राहणार कंधार. गेल्या वर्षी पांगरा येथे 1 एकर जमीन घेतली होती आणि जमीन घेतल्यानंतर लगेच 3-4 महिन्यानं समजा इथून रस्त्याची मंजुरी निघाली. मंजुरी निघाल्यानंतर लगेच एक आता 2 महिन्यापूर्वी या रोडचे काम पण चालू झालं. काम चालू झाल्यानंतर यांनी इथं शेतापुशी आपल्या जवळपास 4-5 फूट खणलं होतं. मग 4-5 फूट खणल्यानंतर मी काही तेवढं लक्ष दिलं नाही. लक्ष दिल्यानंतर मी 15 दिवसाने या रोडनं नांदेडला जात असताना यांनी जवळपास 20 फूट खणलं. पण हे मला त्यांनी कुठलीही पूर्वकल्पना दिली नाही खणताना. आणि त्यांना इथे मुरुम पाहिजे होता, हे मला कॉल केले होते त्यांनी, मुरुम तुम्ही देणार आहात का? मी म्हणलं मला काही सध्या मुरुम विकायचा नाही, आवश्यकता नाही. मग त्यांनी मुरुम द्यायचा नसल्यामुळं त्यांनी रागा रागा समजा मध्ये इथंच खंदत बसले. आणि इथला जे मुरुम खणलाय हा त्यांनी इथल्या कामाला न वापरता दुसरीकडे कुठेतरी कमीत कमी 3 ते 4 हजार हवा माल नेऊन तिथे सप्लाय केला आणि त्यांचे पैसे त्यांनी तयार केले आणि माझं जवळपास भयंकर प्रकारे नुकसान केलं. आणि माझ्यावर आता ह्या शेतावर मी जायचं तरी कसं? आणि जवळपास माझ्यासोबत इथे 10-20 शेतकरी जातात या रोडनं, आजूबाजूचं सुद्धा नुकसान झालं आहे. जे कोणी संबंधित गुत्तेदार असेल किंवा त्या PWD मधले जे काही कोणी कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी आणि मला न्याय देण्यात यावा आणि जे कोणी दोषी असतील त्यांना निलंबित करण्यात यावं.